यावर्षी भंडारा पोलीस गुन्हेगारांचे कर्दनकाळ ठरले असून मागच्या वर्षीच्या तुलनेत भंडारा पोलिसांनी गुन्हेगारावर चांगलाच वचक बसविला दिसत आहे. यावर्षी आलेली क्राईम रिपोर्ट बघितली असता यावर्षीच्या गुन्ह्यात कमालीची घट झाली आहे. हत्या असो की घरफोडी, अवैध दारू विक्री यात भंडारा पोलिसांनी कमालीचे नियंत्रण मिळवले आहे. दरम्यान गुन्हे सिद्ध करून अनेक आरोपींना तुरुंगाची हवासुद्धा खावी लागली आहे. भंडारा पोलिसांची ही कामगिरी बघता पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांचे भंडारावासियांनी आभार मानले आहे.
2023मध्ये जे आता 2023चा अंत होत आहे, तर यामध्ये जे मेजर मेजर क्राईम ते मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम जे मर्डर आहे, मर्डरचे 2023मध्ये 25 गुन्हे आतापर्यंत नोंद झालेले आहे. 2022मध्ये 34 होते, ते 34तून 9नी कम झालेलं आहे मर्डर. यामध्ये जे 2019 ते 2023मध्ये ते सर्वात कमी आहे मर्डरचे गुन्हे. त्याचप्रमाणे जे कमी झालेले गुन्हे आहेत ते फॅटल ॲक्सिडेंटचे आहे. 2022च्या एंडपर्यंत एकूण 182 फॅटल ॲक्सिडेंट्स होते, ज्यामध्ये लोकांची मृत्यू झालेली होती. आणि 2023चे एंडपर्यंत 143, ज्यामध्ये 40नी कमी झालेले आहे. यामध्ये जे सर्वात मोठा रोल होता ते ड्रंक अँड ड्रायव्हिंगचा होता. 2022मध्ये 102 गुन्हे नोंद होते ड्रंक अँड ड्रायव्हिंगचे आणि 2023मध्ये 786 गुन्हे ड्रंक अँड ड्रायव्हिंगचे केलेले आहे, कारवाई केलेली आहे. ज्याचप्रमाणे घरफोडीच्या आहे, घरफोडी 2022मध्ये 108 झालेली होती. त्याचमध्ये जे डिटेक्शन रेट होता ते 33% होता. आता घरफोडी 107, त्याचप्रमाणे ते जवळपास तेच झालेली आहे, पण डिटेक्शन रेट इस बार आमच्या 50% आहे, तर ते वाढलेलं आहे आम्ही. त्याचप्रमाणे महिला विरोधात जे गुन्हे आहेत ते आमचे भरोसा सेल, API Kulkarni त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. ते महिला विरोधचे जे डोमेस्टिक व्हायलन्सचे गुन्हे आहेत त्यांनी चांगली काउन्सिलिंग केलेली आहे भरोसा सेलनी. त्यांना नवीन अधिकारी दिले होते, यंग अधिकारी दिले होते. त्याचप्रमाणे जे डोमेस्टिक व्हायलन्सचे केसेस आहेत ते 283 2022मध्ये झाले होते, याच वर्षी 170 झालेले आहे, 110, 113 कमी झालेले आहे, कारण त्यांनी चांगली काउन्सिलिंग केलेली आहे, लोकांना त्यांना समज दिलेली आहे आणि त्यांनी कमी केलेलं आहे. त्याचप्रमाणे जे अवैध दारूचे केसेस आहे ते मागच्या वर्षी 1431 होते, यावर्षी 1653 नोंद आहे. पण मागच्या वर्षी जे मुद्देमाल जप्त केला होता ते 96 लाखचा होता, यावर्षी 1 कोटी 27 लाखचा मुद्देमाल दारूचा जप्त केलेला आहे. त्याचप्रमाणे अवैध गॅम्बलिंग ते मागच्या वर्षी 300 केसेस होते, यावर्षी 416 केसेस आहे. मागच्या वर्षी जे गॅम्बलिंगचा मुद्देमाल 18 लाखचा जप्त केला होता, यावर्षी 36 लाखचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्याचप्रमाणे मागच्या वर्षी NDPSचे 15 केसेस होते, यावर्षी 31 केसेस नोंद झालेले आहे NDPSचे, लोकांवर कारवाई केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे यावर्षी 33 लोकांना आम्ही तडीपार केलेला आहे आणि MPDAमध्ये आम्ही पाच लोकांना आम्ही त्यांना MPDAमध्ये डिटेन केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त जे सेशन्स कमिट क्राईम आहे, त्यामध्ये मागच्या वर्षी जे कन्व्हिक्शन रेट होता ते 18% होता, 18%. यावर्षी 33% आहे.